रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
पुण्यातील नानापेठ परिसरात घडलेल्या या हत्याकांडावर आयुष कोमकरची आई कल्याणी कोमकर पहिल्यांदा माध्यमांसमोर आल्या आणि आपल्या वेदना व्यक्त केल्या. यावेळी त्यांनी आंदेकर टोळीचा भांडाफोड केला. माध्यमांशी बोलताना बंडू आंदेकर आणि संजीवनी कोमकर यांच्यात वाद काय होता याची स्टोरी कल्याणी यांनी सांगितली. माझ्या मुलाच्या हत्या प्रकरणात सर्वांचा समावेश आहे हे मला माहिती आहे. माझी मोठी बहीण संजीवनी कोमकर ती पण अण्णांसारखीच तापट आहे, ती पण तशीच रागीट आहे. संजीवनीने तिचा हिस्सा मागितला तेव्हा कृष्णा आंदेकर जेलमध्ये होता. संजीवनीने हिस्सा मागितल्यानंतर अण्णा म्हणाले, कृष्णा आल्यावर बघू. कृष्णा बाहेर आल्यावर अण्णांनी तिला बोलवलं नाही, ती अण्णांकडे गेली नाही असा वाद होता. तो त्यांचा विषय होता. त्यानंतर तो विषय वाढतच गेला. हे माझ्या पोरावर आले त्यामुळे मला बोलावं लागतंय असं कल्याणी कोमकर म्हणाल्या. मी सगळ्यांची नावं पोलिसांना दिली, कोणाला सुद्धा लहान मुलाची दया आली नाही. लक्ष्मी आंदेकर ती पण आजीच आहे ना, पण कुणाला काहीच वाटलं नाही का? वृंदावनी वाडेकर यांच्याच घरी सगळे असतात. सोनाली आंदेकरला देखील अटक करा. तिची मुलगी देखील माझ्या एवढीच आहे, तिला देखील माझ्या वेदना कळायला हव्यात. तिला मामी असून देखील तिला कळकळ नाही आली. एवढी कठोर माणसं कशी असू शकतात असं कल्याणी कोमकर म्हणाल्या. दरम्यान माझ्या मुलावर गोळीबार झाल्याचं ऐकताच मला धक्का बसला. आयुषचे नामकरण माझ्या वडिलांनी म्हणजेच बंडू आंदेकर यांनीच केलं होतं. लहान असताना त्यांनी आयुषचे खूप लाडही केले, पण त्यालाच मारताना त्यांनी काहीच विचार का केला नसेल? त्यांना काळजी नाहीये का? असा सवाल आई कल्याणीने भरलेल्या डोळ्यांनी विचारला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.